मित्रांनो, पक्षी जगतात प्रत्येक पक्षाला त्याच्या रंगावरून, आकारावरून आणि स्थानिकतेवरून नावे ठेवली जातात. पण काही पक्षी असे असतात ज्यांना त्यांच्या विशिष्ट सवयीमुळे नावे पडतात. त्याच्यातीलच एक पक्षी म्हणजे वेडा राघू. राघू म्हणजे पोपट, पण आपण ज्या पक्षाबद्दल बोलत आहोत त्या पक्षाचा पोपटाच्या कुळाशी काहीही संबंध नाहीये आहे. फक्त पोपटाचा हिरवा रंग त्यांनी घेतला म्हणून राघू. वेडा राघू, ज्याला पक्षी शास्त्रामध्ये Small Green Bee Eater असे संबोधले जाते, सडपातळ शरीराचा हा पक्षी बुलबुलपेक्षा आकाराने थोडा लहान असून शेपूट मात्र ब्यापैकी लांब असते. पोपटाप्रमाणेच याच्या पण शरीराचा रंग हिरवा असतो, परंतु चोच मात्र पोपटासारखी नसते. याची चोच काळ्या रंगाची, लांब व बाकदार असते. याच चोचीच्या सहाय्याने तो आपले भक्ष्य पकडतो. मित्रांनो, वेडा राघू या पक्षाची भक्ष्य पकडण्याची एक विशिष्ट कला आहे. सर्वप्रथम तो एखादे झाड निवडून त्याचा फांदीवर बसतो. तिथे बसून तो आपले नैसर्गिक खाद्य माशी, चतुर, फुलपाखरू यांची आपल्या कक्षेत यायची वाट पाहतो. एकदा त्याचे भक्ष्य त्याच्या हद्दीत आले की तो त्यांच्यावर हवेतल्या हवेत तुटून पडतो. पण या माशा, चतुर, फुलपाखरे हे सहज त्याचा तावडीत सापडत नाही. ते पण स्वतःचा जीव वाचवून वेडेवाकडे मागे पुढे खालीवर उडू लागतात. मग वेडा राघू पण तसेच करतो. तो पण कधी मागे पुढे तर कधी खालीवर त्यांच्या मागे उडू लागतो. त्याची ही कला आपण जर दुरून बघितलं तर आपल्याला हवेत आपला जीव वाचवत वेड्याप्रमाणे उडणारे माशी व कीटक त्यांच्या लहान आकारावरून दिसत नाही. पण त्यांच्या पाठलाग करणारा राघू मात्र वेड्याप्रमाणे कधी खाली कधी वर तर कधी मागे पुढे उडताना दिसतो. नेमके त्याच्या भक्ष्य पकडण्याचा याच सवयीमुळे त्याला वेडा राघू हे नाव पडले आहे. मग काय, एकदा भक्ष्य चोचीत सापडले की परत तो आपल्या जागेवर येतो व तिथे बसून आरामात तो आपल्या भक्ष्याला गळ्याखाली उतरवतो. आणि या वेड्या राघूचा हा उद्योग दिवसभर असाच चालू राहतो. तर मित्रांनो, कशा वाटला तुम्हाला आपल्या गावात, शेताजवळ, तलावाजवळ, अगदी शहरी वस्तीजवळ आढळणारा आपला Small Green Bee Eater म्हणजेच वेडा राघू? तुमच्या प्रतिक्रिया लाईक आणि कॉमेंटच्या माध्यमातून मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि Nisargacha Vatevar या माझ्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.